शिवसेना ठाकरे गटाचे लोकसभेचे परभणी मतदारसंघाचे मावळते खासदार संजय उर्फ बंडू जाधव हे वारकरी म्हणून जिल्ह्यात ओळखले जातात. पंढरपूरच्या विठ्ठलावर त्यांची असलेली निस्सीम भक्ती पाहून त्यांचे कौतुक वाटते. राजकारणात राहूनही त्यांनी आपल्या भक्तीमध्ये कधी अंतर येऊ दिले नाही. परभणी जिल्ह्याच्या राजकारणात बॉस नावाने ओळखले जाणाऱ्या संजय जाधव यांचा खरा बॉस हा पंढरपुरातील पांडुरंगच आहे. लोकसभा निवडणुकीचा निकाल अवघ्या काही तासावर असताना जाधव यांनी पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन घेतले. परभणी लोकसभा मतदारसंघातून सलग तिसऱ्या विजयाच्या दिशेने निघालेले जाधव यांना विठ्ठलाची कृपा प्रसाद मिळतो का हे अवघ्या काही तासातच स्पष्ट होणार आहे. तत्पूर्वी पंढरपुरात संजय जाधव यांनी पांडुरंगाचे दर्शन घेत विजयासाठी साकडे घातले. सावळ्या विठुरायाचे मनोहारी रूप पाहून भारावलेले जाधव यांनी भावूक होत आपल्या भावना व्यक्त केल्या. आज मी पुन्हा ब्रह्म पाहिले सावळ्या मनोहर ब्रह्मांड नायकाचे. माझ्या विठू माऊलीचे 700 वर्षापूर्वीसारख्या नवीन बांधले गेलेल्या सुंदर अवर्णनीय गाभाऱ्यात दर्शन घेतले. ज्ञानोबा तुकोबाच्या काळात गेल्यासारखे वाटले. दिंड्या पताकाचा कल्लोळ उठला. जुन्या काळातल्या त्या पवित्र स्मृती हुबेहूब साकार झाल्यात. कटेवर हात ठेवून श्री विठ्ठल रुक्मिणीने सोन्याच्या चांदीच्या त्या पत्र्याच्या कैदातून बाहेर पडले. संत परंपरेचा तो सुवर्णकाळ पंढरपुरात पुन्हा जिवंत झाला आहे. संत समाजभूषण मारुती महाराज दस्तपूरकर यांचे दर्शन घेतले. आज मन तृप्त झाले. सृष्टीची जनिता पांडुरंग हृदयातून जाता जात नाही. तो सुंदर गाभारा आणि माझी विठू माऊली असंख्य भाविकांना आवटी तृप्त देत आहे. जय हरी असे म्हणत जाधव यांनी समाधान आणि आनंद व्यक्त केला. लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संजय जाधव यांनी केलेली ही पंढरपूरची वारी फळाला येणार का याकडे आता सगळ्यांचे लक्ष लागून राहिले आहे. परभणीत महादेव जानकर विरुद्ध महाविकास आघाडीचे संजय जाधव यांच्यात चुरस आहे. मतमोजणीआधी जाहीर झालेल्या एक्झिट पोलमध्ये संजय जाधव विजयी होतील असा अंदाज देखील वर्तवण्यात आला आहे.